आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथ पूर्व येथील मोतीराम पार्क साईबाबा मंदिर रिक्षा स्टँड ते महेश किराणा या रस्त्याची दुरावस्था गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिकांसाठी डोकेदुखी ठरत होती. पावसाच्या काळात या रस्त्यावर पाणी साचून चिखलाचे साम्राज्य निर्माण होत होते. नागरिकांना दररोज या रस्त्याने प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या समस्येवर काही दिवसांपूर्वी स्थानिक माध्यमातून वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनाने त्याची दखल घेतली. स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी तत्काळ पुढाकार घेत सुमारे साडेसहा कोटी रुपयांचा खर्च मंजूर करून रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. आज या रस्त्याचे भूमिपूजन आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते पार पडले. या उपक्रमामुळे स्थानिक नागरिकांनी मोठ्या आनंदाने समाधान व्यक्त केलं. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर या भागातील रहिवाशांना चांगल्या रस्त्याचा न्याय मिळाला असून परिसरातील वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे.
दिवसापासून या ठिकाणी पठारे पार्क असेल किंवा राम मंदिरचे आमचे सर्व सदस्य आप्पा असतील, निनादकरण निनादकरांची आई, या सगळ्यांची मागणी होती पठारे पार्कच्या लोकांची की खूप दिवसापासून हा एकच भाग कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं बाकी होतं. खासदारकी असो किंवा आमदारकी असो, प्रत्येक वेळेस आमच्या बैठका झाल्या, वेळोवेळी आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं. खासदारकीलाही आम्ही आज आश्वासन दिलं होतं, आमदारकीलाही आम्ही या ठिकाणी आज आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही लवकरात लवकर हा रस्ता रस्ता बनवला, परंतु काही कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी अर्धवट रस्ता बनवला आणि आमच्या राम मंदिराची पूर्ण जी संस्था आहे, ते सब सदस्य आहेत, त्यांची खूप मागणी होती की हा रस्ता झालाच पाहिजे. निनाद करमलकर असेल, आप्पा कुलकर्णी असतील, आई असतील, सर्व सदस्य असतील, आमचे शोभा शिवाजी साळुंके असतील, आमचे स्वप्नील आहेत या ठिकाणी, बाळा आमच्या शाखा प्रमुख, प्रत्येक ठिकाणी मागणी करत होते. आणि आज या ठिकाणी पूर्ण पठारे पार्क ते खंडोईचं घर, टिळकनगर शाखापासून राम मंदिर आणि हा मधला हा रोड, हे पूर्ण तिन्हीच्या तिन्ही रोड या ठिकाणी आज भूमिपूजन वरिष्ठ सर्व आमचे रहिवासी या ठिकाणी यांच्या हस्ते आज या ठिकाणी झालेला आहे. खूप दिवसाची मागणी होती. शिवसेना प्रत्येक वेळेस जी लोकांची मागणी असते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के पक्ष राजकारण यांच्या माध्यमातून आज युतीचं सरकार आहे भाजप आणि शिवसेनेचं, आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हा रस्ता आज या ठिकाणी झालेला आहे. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी चार ते पाच दिवसामध्येच सर्वांच्या मागणीला दुजोरा देऊन आज या ठिकाणी टेंडर झालं, त्याचे वर्क ऑर्डर झाले आणि वस्तुस्थिती या, या ठिकाणी कामाला सुरुवात झाली. आणि मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो सर्वांचं आणि सर्वांची माझी विनंती आहे, आपण सर्वांनी हा रस्ता होणार आहे, आज ती वचनपूर्ती ते आम्ही आपल्यासमोर दिलेली आहे, मी या ठिकाणी जाहीर करतो. हा रस्ता सहा कोटी आहे, काही त्याचे जी एस टी हे ते कमी होऊन काय असेल पण सहा कोटी ते मंजुरी मिळालेली आहे. पूर्ण हा विभाग वंचित होता आणि खरोखर या ठिकाणी एवढी दुरावस्था होती. पठारे पार्क असतील, राम मंदिरचा एरिया असेल, टिळकनगरच्या शाखाचा एरिया असेल, लोकांची खूप मा मागणी होती. प्रत्येक वेळेस इलेक्शनच्या टायमाला आम्हाला बैठकीमध्ये आम्हाला बोलावं लागायचं की आम्ही लवकरच करून देतोय, आणि या सर्वांच्या प्रयत्नानेच आज ठिकाणी आजचा हा दिवस आलेला आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.